जैवविविधतेने नटलेल्या पश्चिम घाटातील प्रमुख हॉटस्पॉट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंबोली घाटात पर्यटनाच्या माध्यमातून वाढलेल्या वाहतुकीमुळे प्राण्यांच्या रोडकिल्सचे प्रमाण कमालीचे वाढले असून त्यामुळे या परिसरातील प्राण्यांच्या दुर्मिळ प्रजाती धोक्यात आल्याची माहिती आंबोली अभ्यासकांकडून प्राप्त झाली आहे. जैवविविधतेची ही हानी वाचवायची असल्यास बेधुंद वाहतुकीवर मर्यादा आणा अशी मागणी जोर धरू लागली आहे.
शिवाय या ठिकाणी पार्किंग स्लॉट जे उभे केले जात आहेत त्यांच्या जागा त्या ठिकाणी जैवविविधता तर नाही ना, हे बघून त्या ठिकाणी ते स्लॉट्स उभे करावे याची मागणी करणार आहोत. रस्त्यावरती जे उभयचर सरपटणारे प्राणी जे आहेत त्या प्राण्यांना <clears throat> या वाहनांपासून धोका निर्माण झाला आहे. वाहनं सुसाट जात आहेत, या प्राण्यांना बघत नाहीयेत, त्यांच्यावरनं त्या गाड्या जात आहेत. हे कुठेतरी एक धोक्याची घंटा आहे, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणात दुर्मिळ प्रजाती नष्ट होत चाललेल्या आहे. आज माणसाच्या जीवनमानाला जेवढं महत्त्व आहे तेवढंच या प्राण्या, पक्ष्यांच्या, बेडकांच्या पण जीवनमानाला महत्त्व आहे आणि हे टिकवलं पाहिजे तर आपण यासाठी उपाययोजना करणं गरजेचं आहे. यावर उपाय म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहोत आणि चौकूळ रस्ता व महादेवगड रस्ता या ठिकाणी स्पीड ब्रेकर घालण्याचा प्रस्ताव देणार आहोत, जेणेकरून वाहनं हळू जातील, त्यांना ते प्राणी साप बेडूक दिसतील आणि त्यांना ते जाण्यासाठी जागा देतील. यासाठीचा प्रस्ताव आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहोत.
जैवविविधतेचा हॉटस्पॉट म्हणून देशभरातील निसर्ग अभ्यासकांचा अत्यंत आवडता असा आंबोली घाट. पावसाळ्यातील शुभ्र धबधबे व दाट धुक्यांमुळे तो अलीकडे वर्षा पर्यटनासाठी अधिक ओळखला जाऊ लागला आहे. साहजिकच पावसाळ्यात या घाटात हजारोंच्या संख्येने पर्यटक येतात. पर्यटकांच्या या वाढत्या संख्येमुळे आंबोलीत वर्षा हंगामात रोजगार वाढतो हे खरं आहे, परंतु या रोजगारापेक्षाही कित्येक पटीने अधिक या बेधुंद पर्यटनाचे दुष्परिणाम आता समोर येऊ लागले आहेत. भविष्यात ज्यासाठी आंबोली ओळखली जाते ती जैवविविधता येत्या काही वर्षात लोप तर पावणार नाही ना, अशी भीती निसर्ग अभ्यासकांना सतावू लागली आहे.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.